हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
अ, काल सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास अ, नक्षत्र अ, निर्माण नक्षत्र म्हणून सोसायटीत एक अ, पिटा ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली आहे. अ, आम- आम्हाला बात अ, माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही अ, कुंटणखाना चालवत आहे. त्यावरून सदर ठिकाणी अ, आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे पी आय मुदगल सर व त्यांच्या टीमने तिथं रेड केली. अ, रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. अ, सदर अ, प्रकारात अ, कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास सुरू आहे.
सहाशे एक नंबरचा जो फ्लॅट आहे तिथे अशी लोकांची वर्दळ येत राहायची. आम्हाला संशय होता की तिथे काही कुंटणखाना किंवा काहीतरी संबंधित व्यवसाय चालतो. नेमकं काल दिनांक चार सप्टेंबर रोजी पोलिसांचं भरारी पथक आहे, क्राईम ब्रांच, त्यांनी रेड टाकली आणि तिथून त्या कविता साळे एविंग.
माझ्या शेजारी जे कविता, मी ज्योती पवार आहे. माझ्या शेजारी जे अ, कविता पाटील सावळ सावळे असं काहीतरी नाव आहे, त्या मॅडम राहतात. त्यांचा पहिले वे व्याजोने व्यवसाय होता, पण आता काल जो प्रकार घडला ना, म्हणजे त्यांच्यावर रेड पडली. अ, अ, त्यांचा तो काय मुली, चार पाच मुली का दोन चार पाच मुलं असे पकडण्यात आले त्यांच्याबरोबर. तर तो प्रकार पाहून मी अक्षरशः हादरलेली आहे. म्हणजे मी मा शेजारी राहते, त्यांची दहशत होतीच. त्यांच्या जे त्यांच्या शेजारी म्हणजे त्यांच्या घरी जे व्यक्ती यायचे त्यांचे पण बोलणं एकदम शिव्या मी कधी ना ऐकलेले. मी म्हणजे इतकी घाणघाण बोलणारे असतात की ते तर होतच होतो. पण आता कालचा जो प्रकार झाला तर मी इतकी म्हणजे एक, एक तुम्हाला एक मुलगी आहे ती म्हणजे सांगू नाही शकत आजकालचे प्रकार केली, आजकालचे प्रकार ऐकून तर म्हणजे ठीक आहे, फक्त मदत करावी असं एवढंच माझं म्हणणं आहे.